म्हणजे आंबारसाचं कोणला कोणला सांगितलंय अजून?
आता कोणला कोणला आपले कारदावाई सोडून अजून कोणला सांगते?
अहो म्हणलं तुमच्या एखादा सस्ते मित्र येणार आहे का काय, परत तुम्ही नको म्हणायला मला अमक्या अमक्याने सांगितलं जेवायला आणि आपल्या का झाला मग आपण त्याला का नाही बोलावलं.
हे बघ, टायमावर जर एखाद्याची गाठ झाली ना तर मी सांगू शकतो, बाकी कोणाच्या घरी जाऊन सांगायला आता कारदावाई बजाली आपल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आपली आपण कुठे एवढे श्रीमंत आहेत? हा, काय
चालेल मग जा तुम्ही आंबे बिंबे घेऊन या.
मी आंबे घेऊन येऊ, पण त्यांना पाहुण्यांना येऊ दे ना.
हा. पाहुणे येतील आणि मग तुम्ही जाणार बाजारला. हा म्हणजे निम्मे रात आणि वरण भात
अगं पण ते तिळून डळले का नाही, येणार आहे का नाही नक्की आंबा रसाला?
झालाय तिचा मावाला फोन.
झाला पोरीचा का जावायचा?
हा येऊ राहिलो म्हणे आम्ही. पोरीचा झालाय.
मग मी जाऊ?
हा जा.
बरं, काय काय आणू अजून?
काय नाही, फक्त तेवढं आणा, आंबे आणा, बाकी हाय डाळी साळी सारे घरात आहे.
हं. बाकी सगळं आहे?
हा मायावाला पार पुराण शिजलंय तुम्हाला सांगत.
अरे वा, खरं?
मग
फक्त आंब्याचं आणायचे ना?
हा
किती आणू?
आणा 2-3 किलो.
अगं 2 किलो पैकी 1.5 किलो तर काताडीन कोयाच निघाते.
मग आणा 5 किलो.
बरं पाहतो, येऊ का मग?
हा आणा. हा लवकर या फक्त.
बर, लगेच आलो.
हा
आपल्याला काय जायला न्यायला टाइम नाही लागत.
बाई हे नुसतं गँगा नाही आता हे गेले आंबे आणायला, हे बी लवकर काच येते काय माहिती, सुधीत आलं तर बरं, नाही तर मग यायचं हे बी डोसून माझ्या डोक्याला वैताग बाई. हा ना चल मी तर बाकीचं तरी आवरीते, बाकीचं आवरीते बाई, गंज काम पडलंय घरामध्ये.
बरं मी काय म्हणतो, जेवलं का घरी लगेच लगेच.
हा बोला ना.
तू जर आली ना थांबा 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 थांबा, मला तुला माहिती ना मला काही झोप येत नाही.
अहो एवढ्या दिवसाने आलं तर थांबलं तर काय झालं?
तुला माहिती ना मला तर झोप येते एकट्याला.
मग
आणि तिला असलं का तुझ्या तू झोप येते की आणि मला झोपायला लागत एक.
हं. तर कधी म्हणजे झोपायचं काय?
त्या मागच्या टायमाला 3 गोदाड्याला कवळ मारून झोपलो, 3 गोदाड्या तरी झोप नाही आली.
अहो काय होतं एखादी दिवस झोपलं तर?
अरे झोपायला काय नाही, सवय नाही मला. मला ते काय माहिती हात टाकायची झोप येत नाही.
मग सवय लावून घ्यायची थोडीशी, आपण बाहेर येतो तर कधी.
आणि एक तू तुझ्याला सांग, भजी बिजी चांगले बनव पाहुण्याला.
हं. बनवलंय तिने सगळं काही बनवलंय, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आपण जे सांगितलं होतं ना त्याच्यापेक्षा जास्तच केलं असेल तिने.
नाही खरं करते बघ, मला खायचं नाही, मला झोपायचं खरं पंचायत पुढे ते.
मग तुम्हाला ऍडजस्ट होत नाही का कुठे?
अरे 3 गोदाड्या घातल्या जवळ कुठे करून तुझ्या सारख्या तुझ्यापेक्षा जाड्या मग हात टाकून झोपलो, पण हातात हात कुठे येतोय तुझ्या हातात? मला काय हातात हात टाकून झोपतो ना मी, हातात हाताची आहे ना.
हम्म.
मग शेवट आहे ना तिथे ती एक बावला पडला होता, बावला तो घेतला पुढं, तेव्हा थोडा ढोकळा लागला, तर तो रातभर दाबून दाबून तो बावला फोडून टाकला होता.
हा. चला बाबा, तुमचे लय नाटके आहे, आले नाही की सुरू झालं तुमचं सगळं.
चल.
का हो आका स्वयंपाक झाला तरी येईना बाई, यांचे असेच नाटक बाजी राहते बाई.
मग आता तुला तर म्हणलो होतो मी,
मला राग येतो बाई असं.
जाऊ दे येऊ दे राग, पण तुला काय म्हणलं होतं, पाहुणे नक्की येणार आहे का? तुम्हाला फोन करेल ये.
नाही हो, हे पाहुणं ना आधी थोडं त्या पोरीला पार बोर व्हायचं काम झालं असं, आलं असेल थोडं डांगडिंग मध्ये.
अगं बोर असं आहे का?
मग काय
ती बोर हो नाही तर मग जांभळं हो, पण त्यांनी वेळेवर हजर राहणं गरजेचं आहे ना.
हा मग मला तेच म्हणायचं, लवकर आवरून गेलं म्हणजे टेन्शन नाही काही.
हा.
हम्म.
आज कुठं कुठं नाही राहत्या.
हा बाय.
मामी आठवलं का सगळं?
मम्मी कशी आहे तू?
अरे बाय, काय बाबा नरडा दाबी सुटली काय काय बस.
बरी आहे ना?
हं?
बरी आहे का तू?
काय बोलत बसले दोघं?
हा.
अरे वाट पाहतो पोराव तुमची. हा हा
बरं झालं का स्वयंपाक पाणी झालं?
झालं.
काय झालं तुमचा फोन आला मामा रात्री जेवलोच नाही.
हा.
जेवलोच नाही.
काय मग चुकलं, 8 दिवस आधीच फोन करायला लागत होता.
काय झालं म्हणलं आज
म्हणजे आंबा रसाचा फोन केला म्हणून जेवले नाही.
हम्म.
म्हणलं आज पुरा वार पडू,
हा, म्हणून म्हणलं का ते 8 दिवस जर फोन केला असता ना अगोदर, 8 दिवसापासून उपास धरला असता.
पुरा आमरस वार पडू. नाही नाही, तुमच्या पोरीला म्हणा आम्हाला.
हा
मग काय ग बाई, एवढे सारे सकाळचा फोन केला तुला, रात्री फोन केला, तुमचा जर यायचाच तपास नाही तुमचं, या असं काय ग निम्मा रातन वरण
हम्म.
मामी तुम्हाला सांगू का, खरं सांगू का तुम्हाला?
भात.
अरे मम्मी थोडं झालं ना उशीर.
थांब थांब आहे, तुला या वागडाला काय ज्ञान नाही. काय झालं येता नाही ना, आमच्या गाडीचं तेल संपलं मोटरसायकल.
हम्म.
आता मग सगळं सांगत बसणार आहे.
बरं जे तेच म्हणा, ज्यांच्या जावायची गाडीचं पेट्रोल संपलं, जावाच्या गाडीचं गाजराबाईच्या जावाच्या गाडीचं पेट्रोल संपलं.
हा.
आम्ही त्याच्या पुढचं डोकं म्हणलं जर पेट्रोल संपलं तर विजय जाईल.
हम्म.
हा.
मग मी काय केलं, गाडीची हवा कमी करून दिली. काय म्हणा पाहुणे काय झालं, येते म्हणलं दाजी काय झालं, म्हणलं गाडी पंक्चर झाली.
हम्म. बाय बाई, खरंच पाहुणा डोके बाजी बाई.
आहे ना.
हा
हा.
पण का ग ते
म्हणजे पाय पेट्रोल संपायची लाज वाट सुटली बा, कोणी काय म्हणल तर मग काय सांगितलं, हवा काढली म्हणजे गाडी पंक्चर झाली.
पंचर म्हणजे पंचरला हे पॉईंट नाही ना.
बाई खरंच तो नवऱ्याला दिमाग आहे ग बाई.
मग आता काय करी, इकडून आता तुमच्या गाडीत लागा काढी, आमच्या गाडीत टाकी हवा मारीन
हं.
हम्म.
छो घर परत मागे फिरून पाहणार नाही तुमचं.
मग कोणाच्या गाडीतलं काढीन?
नाही तर मामा ते
म्हणजे रस्त्याने सगळे जेवढे काही पंप होते त्यांच्यावर जाळ झाला होता का?
पैसे नव्हते मामी.
बांबगोळे पडले होते त्या पंपांवर.
सगळे पंप बंद आहे.
यायला होते का पैसे?
मामी तुम्हाला खरं सांग,
अगं तू बी काय बाई, हं.
अहो खरं आहे.
आवाज बाई माकन पुन्हा बाई तो का?
मामी तुम्हाला, मामी 100 रुपये होती माग 100 रुपये होते.
नाही नाही, आवाज बाई माकन पुन्हा बाई तो कन जोगवा तू इकडं मागती कुशाल सांगती बाई पंप खरंच बंद होते.
हो,
हं?
गप्पा बसावं तुम्ही.
एक पट नवरा फुकटे आणि दुप्पट तू त्याच्यावाली तडफदारी करून राहिली, खरंय बाई तमाशा.
बरं मी काय तुम्हाला जर लय आमच्या आडाआड्या करायचं, आम्हाला आंबरच नका बरं पेट्रोल द्या.
अहो तुम्ही खायला असे हापा पेले, तुम्ही आमरस तर खाशालच खाशाल, उलटा संघ नेशन डब्यात घालून, आणि तुम्ही काय म्हणता फक्त पेट्रोल द्या, आंबारस लागलं तर देऊ नका.
नाही नाही,
तुम्हाला आमंत्रण दिलं तरी तुम्ही काल रात्रीपासून उपाशी आहे, आज दिवसभर उपाशी आहे.
आंबारस खाणार आणि पेट्रोलला पण 100 रुपये देऊन टाकणार आहे.
मग काय करायचो, मी गाड्या बसायचो तुमच्या पुढे गाडी लोटायला लावायचो.
खरी बात आहे ग आई. हा.
माझी मी गाड्या बसायचो तुमच्या पुढे गाडी लोटायला लावायचो.
जमलं.
हम्म.
आणि तुमच्या गाव कुसळ आलो का आता सगळ्यांनी लाडका जावाय लाडका जावाय जावाय काय झालं जावाय काय झालं, म्हणून गाडी पंक्चर झाली.
हम्म.
पंक्चर बरं पेट्रोल संपव मग आता मध्ये हाल हलकाडच्या बोर्ड
हा.
हम्म.
पेट्रोल टाकलं नाही. म्हणलं मला पेट्रोल संपलं, म्हणलं टाकी प्या काय बरं गाडी पंक्चर झाली, पंक्चरला नाही ना म्हणजे.
बरोबर आहे. म्हणजे त्या मानानं तुम्ही ना आमची इज्जत राखली, आमची, तुमची नाही आमची.
हा मग मी वाळा पैसे आलो, दोन बिस्कऱ्या पाणी होतं त्याच्यामध्ये.
का?
गाडीच्या हा देते मला, हो पाहुणे माग द्या गाडी लोटायला माग द्या.
मग ती वाजवताना दाखवली पाहिजे.
गाडी हळू पाहिजे पाहुणे, गाडी पेट्रोल नाही, गाडी पंक्चर झाली.
हा बरं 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 बाई.
पाय डोकं कसं आहे हा?
बरं, चला द्या वाढू चला.
हो गप्पा बसा तुम्ही. दिल आई 100 रुपये जाताना आपल्याला पेट्रोलसाठी.
3200 घेतात भेटला मला आमरस खायचं नाही.
खरं आहे ग बाई.
चला.
काय ते?
हा सुगरण साताची निळ्यागार दाताची म्हणते देईन आई 100 रुपये. लय बाई कौतिक.
मग काय होतं आई, दिलं तर काय होतं आई 100 रुपये.
नाही
बरं मी काय म्हणतो,
नाही,
बाई काही नाही होत.
हो मामी तुम्ही आम्हाला जेवाय बोलवले का आमचे कुठं कुठं काय बोलवलं?
कुटाळे कुटाळे काला काढू जावई, पण आता तुमच्या बरोबर लेक बी आमच्यावाली तुमच्या वाणी
आम्हाला काय सवड एवढी.
तुम्ही उलट्या मला माहिती, तुम्ही आले ना, आले याचा आम्हाला आनंद आहे.
झाली भोचकवली. हा हा मग तुमच्या करता आम्ही दाताला दात लावून बसलो इकडं.
मग आनंद आहेच ना. हे का?
हा ती दोन बोट करून राहिले ते आमच्या लक्षात आलं 2 वाजले म्हणून.
नाही ना आंबरस अंगठी
हा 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 देईन ना, देईन देईन.
कपडे बिपडे.
हम्म पेट्रोल देऊ राहिले, पेट्रोल मध्येच आभार माना घरात घुसा.
इकडे ते दोन गोदाड्या देऊन टाका यांना.
मामी मामी कोणी आम्ही गाडी लुटी तेव्हा आमच्या गावात पोहोच नाही कपडे घ्या म्हणजे आमच्या गावात
हम्म पण अंगठी द्या. हा ना, मागच्या आंबारासाचीच आहे कपडे.
दोन्ही गोदाड्या देऊन टाक यांना.
हा
नाही आंबरस.
तुम्ही दिलेच नाही ना नवीन कपडे त्यांना अजून सणावाना.
अगं तू तरी गप, तो तरी काय तोंड उठावलंय.
मग तुलाच लय आवडेल होतं ना सगळं.
मग काय करायचं, तुम्ही दिलेच नाही एक पण.
हं? मी म्हणत होते लव्ह मॅरेज करून नका देऊ, लव्ह मॅरेज करून नका देऊ, हिला बायाची आणि बापाची तरी ओळख आहे का?
हेच ना.
100 रुपये आई बाप देतील, तुम्ही कपडेच नाही घेतले मधून.
बरं
मग आई
हं?
बरं मी काय होतो, ऐ
बापांकडे एवढं आहे दिले तर काय होतं थोडस
हम्म
ऐ मामी ते जाऊन दे, ज्या कामाला ते काम करून घ्या चला.
म्हणजे हा हा
जाऊन द्या चला.
जाऊन म्हणजे जेवण का
चला
चला
हा हा तेच.
या जेवण चला.
चला बाय.
पुढे इकडे तिकडे जाऊ.
इकडे
इकडे इकडं. अहो मी काय म्हणते, इकडं आणि बसायचं तिकडे जेव घाली ते आणि मग इकडे झोपायला आतरून करीते.
असं करते का?
चला बाई इकडे.
इथे जेवतो ना आई आपण,
मग असं कर ना, ते पाहुण्या
हं.
आणि इथे जेवायचं का?
पोरांना पाहुण्याला जेव घाल, मी बसतो तोवर इकडे.
नाही नाही संग जाऊ मामा चला.
नका नका लगेच संगच उरकून घ्या बाई.
आज जावाय साथ एकच बंद जाऊ नाही.
असं आहे का?
हा चला.
काय काय केलं हो आई?
तुला म्हणू नका सासून काय काय हातानं वाढलं.
होय मामी कोणत्या आंबरस का आंबरस असं वाटतं मामी.
हा काय मॅच केला होता दुसरं कोण करणार? हा
बघा हो हे तोंड दामणार नाही शिवा नीट बघ पडो काय म्हणलं
म्हणजे
कासाठी म्हणजे वरून आंबरस वाचायला बाई.
मनच आवरा ना.
हा ना,
उरला असेल तर डब्यात टाकून दे जाताना.
हा द्यावाच लागल ना बाई, मग देवाच लागल नाही तर तुमच्यावाला 8 दिवस पोटाचा फुगाटा जाणार नाही.
द्यावा लागला.
चला मामा
देवाच लागल मग. तुम्ही आल्यावर पार तळागाळा इथंच आपल्याला कापून जाते, आम्हाला माहिती.
जावायला दिवस गेले का काय का दिवस गेले?
हा आंबारस पाणी माग सारखा नाही तर फोकांडी उडल.
हो नाही पोट भरला त्यांचं जास्त.
हो मला काय वाटलं वाटलं बापाने.
चला आतरून करून द्या.
चल.
काय बाई तमाशा आहे खरंच बाई, जा बाई.
तू वरी साईडला राहते का?
मामा आता पहिला अंग टाकायला लागेल.
हा चला ना आतरून करून देते चला.
हा टाकून घ्या. नाही नाही वरून कड्यावरून जाऊ दे ना, करून कड्यावरून.
मामा आता वर जा.
हा हा हा, गेले का वर काम आहे बा. हा हा हा, गेले का खाला?
बाई या इडच करते आथरू ना.
हा, त्यांच्यासाठी चांगलं कर बरं काय आतून गादी बिदी टाक, नाही तर ते वरती झोपतील, आपण खाली झोपूया.
जायला दे का आपण टाकून.
आता त्यांच्या मनावर बाई, त्यांना वर झोपायचं का खाली झोपायचं?
हो, तुम्ही वरती झोपाव.
तुम्हाला सांगतो मामी खरं परत जाऊ द्या.
हम्म.
अरे आता काढायची कशी का मला आहे ना झोप येत नाही हो, बाहेर गावाला गेलो.
नाही का?
नाही.
झोपत आजचे दिवस.
मग तुमचं काय मत आहे? मग तुम्हाला झोपायचंच नसेल तर मग तुम्ही लागला तर बाहेरच बसा ना मग.
नाही झोपा झोप.
हा हा,
हं. धराव तिकडून तुम्ही आवरा पटक्यान.
लय लय ठोकलं आधी.
तिकडून धरू का?
हा
नाही हो आई, कसं आहे माहिती का, माझ्याशिवाय त्यांना झोप येत नाही.
ना ग बाई, तू तर
असं आहे का?
गप्पा करता करता
गपच बस ग बाई, गपच बस.
तुला काय चुकतं माझं बोललेलं एवढं काय माहिती होईल.
हा बाई,
तिकडून
असं झोपू ना बाई,
कसं असं झोपायचं का?
असं असं.
असे चौघ जण मावतील मग.
हा
चौघ जण झोपायचं का खाली?
हा.
बरोबर.
मामी मी वर झोपू का खाली झोपू?
हम्म.
हा,
तुमच्या मनावर आहे बाई, जा बाई, मग आपलं काही नाही तसं.
एक काम करा, इकडे चौघे झोपू ना.
बरं, मी इकडे झोप,
चालेल.
हा
आणि तुम्हाला वर झोपायचं, तुम्ही वर झोपा, आपलं काही म्हणणं नाही.
हा, वर झोपू शकता.
वर झोपा तुम्ही.
हम्म.
मी एकदा खाटावरून पडलो होतो, कामावर मोडला होता ना,
हम्म.
हा हा,
खाली झोप.
बरं बरं चालेल.
पुन्हा रिपेअर झालं का?
झोपा ना मामी, तुम्ही तिकडून झोपा.
पुन्हा?
नाही आता मी भांडे कुंडे घशीते, तुम्ही झोपा तवर.
हा?
हा हा, त्याला काम आवरून
भांडे कुंडे घशीते मग माई मी येऊन झोपते.
नाही नाही, सकाळी बारी मदत करीन. झोपा, लय थाकले तुम्ही मामी, लय थाकले मामी.
हा ना.
ते जाऊ द्या, तुम्ही तुमच्या पाया.
नाही, मी वर झोपतो.
हा असं आता कसं बोलले तुम्ही.
तेच म्हणले मी वर झोपा म्हणून.
झोपा बाई, मग झोपा आपण.
ए देवा, अरे बापरे, अरे बापरे. मामी झोपली इकडे, गार झोपत आहे.
आ आई ग, आ आ बाई ग, अहो काय झालंय तुम्हाला? आंबा असं नाही ई बाई, आ आई ग, आ अहो तुम्हाला काही लेक जावई कळत्या का नाही? आ आई ग, आ आ आ आ आ अहो काय झालंय तुम्हाला? हो बाई ग, ए बाई बास नाही बाई, कोण बाई जावई?
मामी तुम्ही
अहो काय जावई, तुम्हाला काही लाजवीज वाटत का नाही?
हं?
हं?
काय? काय?
अहो ती तिकडे झोपेली, तुम्ही कुशाल मायामध्ये झोपली, तुम्हाला काही लाज वाटत का?
माही चूक नाही मामी.
मग
ती ती इकडून साडी
ती माझ्या अंगावर होती.
यांग साडी मला वाटलं माझ्या बायकोची.
हम्म.
माही काय चूक आहे? बरं मामी, तुम्ही विचार करा, ही साडी परत होती बाहेर अशी पडली होती, मला काय संशय नाही.
बाई पण तुम्ही किती डोक्याला ताण केला बाई. तुमच्या मामाने जर पाहिलं असतं मग?
हं? नाही नाही, पण आता माही चूक आहे का?
अहो तुमच्या मामानं पाहिलं असतं तर माझ्या नाण्याचंच अन्न झालं असतं बाई. हं?
मामी तो त्याचं जाऊन त्या मास्तर गावरे गेला.
हं.
हा बायकोनं जर पाहिलं असतं ना तर माई बरगत झाली असती.
अहो तुमचं जाऊ दे, माय किती इज्जतीचा लेकी समोर इज्जतीचा पंचनामा झाला असता.
त्या मान्य मामी तुम्ही लय चालत बा.
बाई तुम्ही तर काही बी बोला त्या बाई, जावाई
हा. हं?
झोपेले बाई.
हं?
तुम्ही बाई हा तमाशा आता तुमचा तुमच्या जवळ ठेवा आणि माझ्याजवळ ठेवा.
बरं मामी, एक काम करा, झालं ते झालं, कोणाला सांगू नका.
हं. पण बाई जाऊ द्या मरू द्या, आपली तर नाही ताकद, पण बाई खरंच माई पोर फुकाट नाही तुमच्याशी लव्ह मॅरेज केलं बाई.
हं.
बाई तुम्ही लई चाला त्या बाई.
कसं काय राहत?
मग बाबे बाई बाई लई डेंजर आहे बाई तुम्ही. आता मी काहीच बोलत नाही, आता तुम्ही जाऊन झोपा बाई.
मामी आंघोळा पाहिजे बघ, आंघोळा पाहिजे बघ.
फक्त तेरे बी चुप आणि मेरे बी चुप, आता काहीच बोलू नका.
काय झालं बाई?
काय नाही बाई, जावाई तिकडून आले लगी वरून आणि ती तिकडे त्या सोफा सेटला पाय अटकून इकडं पडले बाई.
मिस्त्री मागत होतो मामी.
तेच म्हटलं कशाला बडबड करते एवढ्या रात्री.
आणि माय अग माय गुडघा दुखायला लागला बाई, माय गुडघ्यावरच पडले काय सांग.
मिस्त्री तुला माहिती ना, झोपच नाही आली, झोपच.
बरं बरं, मग झोपा ना आता.
आणि आता काय उजाडले मामीला म्हणलं आंघोळा पाठी
हा बरं मग.
जाऊ दे, पण मामीला चांगली सेवा केली माझी.
हो का, कस काय?
रात्री आंबा रसायची जावं खुश केलं, जावं खुश.
हा मस्त होत मग. हा.
मामा कुठे?
जाऊ द्या, पण कसं आहे आपल्या आंबा रस चवीला मग?
तुला माहिती नाही खरंच तुझ्यासारखी ते म्हणजे
काय ते म्हणजे?
अरे काय बडबड आहे तुमची?
म्हणलं मामीचा आंबरस एकच नंबर.
हा.
पण एवढा आंबा येतो
हा का? हम्म.
मी ना ते पाहिलं ना जाऊन कातडे एवढं एक आंबा असं का मग मी इकत आहे ना गरज होती नाही, पण आंबा लय मोठा होतो का मामी
हा. ते आणायला मी गेलो तू. नाही विकत आणले ते. मग आता पारखी आण कोण?
हम्म.
जवळजवळ 1.5-2 किलो एकच आंबा असेल ना?
एक एक आंबा दीड दीड दोन दोन किलोचा बाई.
हा. हातात बस ना हातात.
हम्म.
हा, ती म्हण आधी 2च किलो आणा, म्हणलं पुरणार नाही. मग म्हण 5 किलो आणा, मग 5 किलो आणले.
मामी आणखी पुढच्या हप्त्यात आंबरे जरा.
हम्म.
काय?
हा ना.
तुम्ही का काही चाटावले का काय काय माहिती बाई.
मामी सांगेन बघा मग.
काय
नाही बाई, पुढच्या हप्त्यात आंबारच करते आणि लागलं तर 2 दिवस अजून थांबा, चिकन करते, मटन करते.
नाही तर मामाला सांगेन म्हणलो.
काय
काय सांगणार?
काय
सांगा त्या मामाला?
काय सांगणार? काय सांगणार?
हा?
ते ते म्हणते आता आंबारसाच भेद झाला, आता सकाळी चिकन करा नाही तर मटन करा असं.
नाही नाही, ते म्हणतात ना सांगेल सांगेल, काय सांगाय ते
अगं तेच चिकन मटन करायला सांगा.
ते काय झालं बघा मामा, रात्री मामी लय गेली गेली आणि त्याची आटकाळून पडली.
का? हा.
कोण?
मामी त्या सकाळ आटकाळून पडली म्हणून ते मामाला सांग ना.
8:30 टाकले हो त्या सोफा सेट मध्ये.
आणि या अवतार असं काय तो
कसं आहे अवतार चांगला आहे, काय झाला झोपल्यावर कसा अवतार होणार?
असं खालीवर खालीवर झालंय.
कसा त्या पोरीचा नाही ना तो तो हा
जाऊ द्या मामा, तुम्हापेक्षा मामीचा जीव लय जावायवर, लय जीव लावती जावायला.
हा या हातातल्या बांगड्या काय झाल्या?
त्या रात्री काल नाही का पडले नाही का?
पडली ना सोफावरून, इकडे पडली.
कुठं?
मग तिला किती हाक मारले तुम्हाला मामा,
कधी पडली? मी तर नाही बघितलं. अहो,
अहो
तुला किती मारलं?
त्या आंबारासा नाही फार गार पडली होती.
हा
गजरे बांगड्यांच्या खाता हे इकडे ना सोफाच्या रोज तिकडे पडली.
तिकून पडले पार इडव मुस्काटावा आले म्हणे या इकडं त्या तिकडं.
बघा मामा, या पाणी पाणी तिला पाणी तुला चक्कर येऊन पडली.
रट्यात रट्यात.
पण आम्हाला आवाज कस काय आला नाही हो?
तुला तुला 3 बारा हलवलं, तुझी साडी जर उघडली तरी तुला सूट
हा,
अहो हे जनावर पहिल्यापासून असंच आहे.
नाही.
अहो पण मला म्हणायचं ना.
हा याचे पार झोपात कोणा कपडे काढून नेले तरी हे झोपूनच राहील, हे असे जनावर.
बरं जाऊ
आणि तू
झोपच नसेल.
द्या. हो मामा, मामी तुमच्या जावाची रकड कोण काढू शकतं?
हम्म. तुमची पोरं माई पोरच काढू शकते बा.
दुसऱ्याने कोणाला रकड निघू शकणार?
हा
नाही.
मला पाणीच तुला काम पाणी लागत आंघोळ तुला विचारा.
नाही बाय, खरी गोष्ट आहे ग बाई.
ही गोष्ट खरी.
पक्क जागृत आणि पक्क जाबराट ठाणे.
खरं जागृत आहे जबरदस्त आहे.
हा बाई. हा.
मामीनं सवारीत पहिली ठरली.
खरं
लय बेकार बाई.
हा, चला मग.
मामा उगेच तुमची पोर आहे
हा
एकदा कामाला बी लागल्यावर
ना,
हा
तुमची पोर लय दमदार आहे, नाही तर दुसरी पोर माझ्या हाताखाली टिकली नसती.
खरं म्हणजे तुम्ही गाडीला झोपीचा काय मग?
नाही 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 नाही, लय काम आपल्याकडे बरं का मामी.
आणि तुमच्या सासूला काय अनुभव?
मामी
हवा अनुभव म्हणजे पडले तर जावा इडून उठूनच बसेल होते, तंबाखू मळीत होते, तर जावाईने एका हातात असं खासक्यान मला वर धरलं.
असं
हा बाई, तरी बांगड्या फुटल्या बा, सुजला हात.
मग तिला पाणी पाहिजे.
असं
लय
बरं मामी,
हम्म.
स्ट्रॉंग आहे ते.
मामी ठेवा ना आंघोळा पाणी, कारण मी आंघोळ पांघोळच करू जातात.
हा ठेवी ते बाई. हा हा या काय ठेवी ते, ठेवी ते ठेवी ते.
तसं जाऊ नये ना म्हणतात,
तसं म्हणजे
म्हणजे आंबरस खाली तसं जाऊ नये ना.
हा बा खरी गोष्ट आहे.
मला वाटलं तुम्ही काही चिखला बिखला गवले का काय? नाही
नाही नाही चिखलात मामी
तुम्ही काय चावळाच्या जावा ये ना जरा.
अगं तसं जाऊ नाही, मला वाटलं काही मसाले का काय?
भाव चढले का काय?
आता आहे ना तुला सांगतो, तू नाही आली ना तरी मी येत जाईन
कशाला?
काय ते
आंबरस खायला.
नाही, माझ्या आईला आवडत नाही, तुम्ही काही येऊ नका, मी आले तरच या.
चला मी पाणी ठेवते बाई.
हा मला आंघोळ करायला लागेल ना, नको करू मी.
हा बाई. ए बाई ग.
मामा लय गुडघे जाम झाले, लय गुडघे जाम झाले हो.
म्हणजे तुमच्या गुडघ्यांना काय झालं?
ती गाडी लुटी लुटी झाली ना, गाडी लुटी लुटी झाली.
हा तुम्ही तर म्हणा पोराने आणली लोटीत काही पोरीला काय समजत नाही बा. हा.
असं काय करताय?
काय?
असं काय करताय?
साईन निघाली होती
कस काय, कस काय?
लय गेला गेलो.
हा.
तेवढ्यात मामी पडली. बिगर चाईन लावतो तसं पडालो मामी कसं.
अवलो.
कशी पडली? कशी?
त्या स्वतः आठकडे मोर पडली ना.
हा हा.
कसं काय पडली काय माहिती आई.
उद्याच मामा मी होतो म्हणून मामी वाचली.
असं ना? नाही नाही, कल्याण झालं बा, तुम्ही होती म्हणून ती वाचली.
नाही तर मामीला कधी.
बरं बरं.
हा, बरं मी काय म्हणतो, आता आंघोळ करून घ्या,
काय?
हम्म.
हा.
चहा घ्या आणि ढळा.
नाही, नेरच करू ना मग.
हा.
नेरच करू, नाही नेरच करू त्याच्यात चालतो.
का आला नाही आल्या पायऱ्या का? आता मला तर बाहेर जायचंय बरं का,
चल.
चल.
मला नाक्यावर जायचंय.
हा.
हम्म.
बरं बरं.
आंघोळ करा, चहा प्या, जा.